झालंय तिथं?
वाघाने मुलगा खाल्ला काय?
नाही नाही, आता काय तणाव आहे का पूर्ण?
हा, ताट तणाव आहे गावात.
पोलीस वगैरे आहेत का?
आले आत्ताशी पोलीस, पोलिसांना पुढे घुसून देतात लोक.
पोलिसांना पण जाऊन देत नाही. जाऊन आले का स्पॉटला?
हा, पोस्टला जाऊन आलो.
काय परिस्थिती तिथं?
परिस्थिती भयंकर आहे, लोक चिघळले.
हां हां हां, अच्छा.
कारण काय झाले एवढं म, आता या आठ दहा दिवसात एवढ्या घटना झाल्या.
आठ दहा दिवसात तिसरी तिसरी घटना होती बेकार.
नाही नाही, काय काय अं, सरकारी गाड्याची तोडफोड झाली काय असं काय?
हा, एक गाडी तिथं प- पेटवली म्हणते
एक गाडी पेटवली वाटतं
बर, ठीक.
सरकार, म्हणजे वन खात्याची.
वन.
किती लोक असतील तिथं?
लई लोक तिथे.
अहो, लय मग हजाराच्या पटीत आहे, हजाराच्या पटीत.
जाऊन देणार नाही.
नाही, तुम्ही जावले, तुम्ही आता पत्रकार आहे, तुम्हाला जागा
राजकीय लोक आलेले आहेत, त्यांना तिथे येण्यास
हजाराच्या पटीत आहे,
हा.
बंदी आहे आता.
काय काय
हजाराच्या पटीत.
राजकीय लोक आलेले आहेत, पण त्यांना तिथं
त्यांना सुद्धा नाही घुसत.
येऊन दिलं जात नाही का?
येऊन दिलं जात नाही.
नाही ना.
का काय म्हणतात लोक?
काय म्हणतात, पंधरा दिवसात तिसरी घटना राहावी का का थोडे आहे
न्याय हवा आहे,
ठीक
का?
न्याय हवा आहे, न्याय.
ठीक आहे, येतो येतो. हे पहा, या ठिकाणी
जेवण मागून नाश्ता चारतायत सरकार.
हा या नागरिकांचा उद्रेक आपण सम समजू शकतो. या ठिकाणी पाच हजारहून जास्त लोक या ठिकाणी आहेत आणि अतिशय उद्रेक अ, उद्रेकाची स्थिती आहे. गाडी पेटवून देण्यात आलेली आहे आणि राजकीय लोकांना आतमध्ये एंट्री नाही आहे. तणावाची स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या जनतेचा रोष देखील समजू शकतो का इतक्या मोठ्या प्रमाणावर लहान मुलांचे बळी जात आहेत आणि सरकार याकडे उदासीन आहे. आता चला आपण जाऊया पुढं काय होतंय ते. हे बघा, अनेक तरुण वगैरे ब- आजूबाजूचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढं जाऊन पाहूया नक्की काय आहे. पुढं खूप मोठा म्हणजे आवाज येतोय की काय सिच्युएशन आहे.
साहेब, सगळं बरोबर आहे. तुमच्या मनाजोगाचे सगळं बातम्या द्या जोगाचे म्हणजे द्या, तुमची जाहिरात होईल. बाकी काय आहे इथं आमच्या गावात? बाकी आहेच काय? जाहिरात द्या जोगाचे सगळं. हे मिळालं पाहिजे आणि ते मग तुमचं बी व्हिडिओ चालतात आणि सगळं कॉन्टॅक्ट चालत.
लोक काय मग हे करणार काय आता?
बरोबर आहे का चुकी?
लोकर तर लोकर लोकर पहा, वाघ लोकर त्यांची गाण झाली का?
माणूस मेल्याशिवाय तुम्ही येते नाही बातमी द्यायला. हा.
हा, माणसं लोकर लागली, तुम्ही वाघ लोकर ना तिकडे आहे घाला ना त्यांची. माणसं लोकर राहिले तुम्ही.
हे सर्वसामान्य जनतेचा संताप आहे. किती दिवस हे सहन करायचं?
ते दिवस एक काय आठवडा होतोय, आठवडा झाला काय काय बळ बळ जाते लहान लेकराचं.
आणि
काय यांचा का- हे करायची? आणि आता माणसं इकून जाऊ तिकून जाऊ जाऊ द्यायची नाही, काय करायचं?
डेड बॉडी कुठे भाऊ?
कुठे तिकडे?
हात नाही लावून देत का?
नाही लागत.
आता हा जनतेचा उद्रेक आहे. पत्रकारांवर सुद्धा लोक चिडत आहेत आणि ते चिडणं स्वाभाविक आहे. पत्रकार आहे जे आहे जनतेत चाललंय ते दाखवायचं काम करतोय आपण. ठीक आहे, त्यांनी जरी आपल्यावर पत्रकारांवर देखील संताप के- व्यक्त केला तरी आपलं जन ही काय घटना घडते ते आपण शेवटपर्यंत दाखवणार आहोत. पाहत राहा JUNNAR TIMES. पुढे जाऊन आता बघूया काय होतंय ते.